हाय माझ्या भावना बहिणींनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की तुम्हाला तर माझं सगळं माहीतच आहे, तुम्हाला सांगायची जरूरतच नाही. पण आता विषय पडला असं की ती येणार नाही, तर मग इथं राहून मतलब बी नाही. 2 महिन्याचं भाडं थकलं, म्हणजे डिपॉझिट होतं, कारण की तुम्हाला माहीत आहे 2 महिन्यापासून मी कामालाच गेलो नाही, तर डिपॉझिट होतं ते, तर आपलं डिपॉझिट आज संपलं, तर ते म्हणे भाऊ आता पुढे मग तुम्ही भाडं द्या, नाही तर घर खाली करा. तर घर खाली करतोय. तर तुम्हाला सगळ्याला मी सांगितलं होतं, तर माझी आई थोडी दूर राहते, तर तिथं मी राहायला आता माझ्या मम्मीच्या घरी राहायला चाललो आम्ही. बघू शकता तुम्ही पसारा बिसारा सगळं. आता थोडे वाईट दिवस चालू आहे, वाईट दिवस जातील निघून हे वाईट दिवस पण.
मिक्सर आणले का? मिक्सर आणलं का?
तर आता आरू बघा आमची आरू.
हाय ताई.
हा, आरू क्या करे, पटापट भर सामान भर.
हाय दे. मम्मी दे ना.
तुम्ही या व्हिडिओला लास्टपर्यंत बघा, तुम्हाला आम्ही सर्व दाखवू, आमचं नवीन घर पण दाखवू आणि कसं पसारा आरू करेन, सामान भरन, सगळं तुम्हाला दाखवू या व्हिडिओमध्ये.
पप्पा.
चला भर बेटा, पटापट सामान भर.
याचा सामान नाहीये.
चला सगळं भरा. बघा तुम्ही बघू शकतात भावांनो. हा?
मला उचलू नाही पाहिजे.
हा आलो, कुठं चाललो आपण?
फिरायला.
फिरायला चाललो सामान घेऊन.
हा. सामान ते फिरायला चाललंय.
फिरायला चालले.
हा. नाही.
हे बघा सृष्टी, हिला ओळखते का नाही तुम्ही सर्व? हिला पण ओळखतेच तुम्ही.
पप्पा.
हा.
याचं जाताव ना. Hi guys. Hi guys.
हा.
कैसे हो सब लोग? हाँ? कैसे हो सब लोग? Good morning.
अरे साईड में हट ना तू, मधात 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 येते नुसतं, मधात यायचं नाही, आपल्याला काम करायचं ना. पाय पा.
अरे अरे अरे.
पाहिलं का?
त्याला आणा ते पाण्याला दोरी.
कशी? तेरे को नहीं लेके जाऊंगा मैं अभी, मैं मेरे मम्मी के पास जा रहा, तू तेरे मम्मी के पास जा. हिला आहे ना, हिच्या मम्मीकडे पाठवायचं आपल्याला, है ना?
ती चाकू पाय.
हा.
त्या भांड्यामध्ये असेल का?
चला चला, भर हे भर, सामान भर बेटा. हे घे, त्याला डब्बा. पहिले त्याला डब्बा. हा.
त्याला होडा ना असं. चाकू घे ना आपण ना.
चाकू कुठे कशानं कापणार का बा आपल्या दोरे
पकडा असं. सृष्टी मात मात नको करू, तिथं बस खाली तुम्ही दोघी बी.
तर बघू शकता भावांनो, आपला काही एवढा मोठा पसारा आहे नाही, फक्त थोडी दोन चार मोठी मोठी वस्तू आहे आणि हे बांधलं एवढं हे मध्ये भरेल हे कपाट आहे.
हे घे.
बस आरू गाडीत, गाडीत बस बेटा, बाय बाय. जा सृष्टी बस.
आरू, आलो आम्ही, गाडीवर येतो मागू ना, तू माझ्या बाप्पा संग जा.
हा, बाय.
अभी आ रहा हूँ 5 मिनट में. चला, बाय बाय.
हे काम काढ लवकर.
भाऊला फोन लाव ना ते तू. बाय.
कूलरचं पाणी.
पहा भावांनो, आता आम्ही इथं नवीन ठिकाणी आलोय, पसारा टाकलाय आता.
पाणी होतं ना ते सकाळी होतं होतं नाही सकाळी.
बघा.
कूलरचं पाणी नाही, कूलरचं नंतर काही वादा नाही.
काय छोट्या घरातून डायरेक्ट मोठं घर. हे आपल्या आपल्या मित्राचं घर आहे. भाऊ म्हणला थोडा दिवस राहा म्हणून. हे बघा, हे आरू पण आलेले तर चालू केला पसारा. आरू तेल तेल बनावेगी रे अभी तू घर में. वो छोटा घर था, ये घर अच्छा लगा आरू तेरे को?
ये छोटे है अभी.
हाँ? ये अच्छा है भाई. आरू का ते आवडलं, ते आरूला घर. हा, ते बनवून घेऊ आपण हा.
भाऊ बोललो.
आता आम्ही इथं राहायला आलो. आरूला लय आवडलं इथं. पा कशी खेळते, मस्त खुल्लं आहे, कारण की सिटीमध्ये असं काही मजाच येत नव्हती. अरे थोडं गाव टाईप इथे आहे, म्हणजे आजूबाजूला पुरं जंगल आहे, फक्त हे रो हाऊस आहे अंदर. एकदम मस्त. आरू, मजा आली तेरे को?
हा.
अच्छा है ना इधर? आता ते मजा तर येते आता पण.
इथलं तळ घेतला, इथं तळ घेतला ना.
हा. हा, अरे अरे, हे
हा, सुन ना, इथं झोपून जाईल.
तिथंच झोपून जाईन.
झोपून झोपून जाईल.
येवा ही नाटके, इथे नाटके. उठ.
मी नव्हती.
उठ. आरू, काय बोलणं यांना?
ना.
तेरे को बहुत मजा आ रही. लय मजा येते हिला, है ना आरू?
ओ पप्पा, दत्ता दे.
हा.
पप्पा, दत्ता दे ना.
धक्का देऊ? हा, चल पळ.
तू दे.
पाठी अवतार बा, भिकारी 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 अवतार बघा फक्त. कारण की आता रूम अजून पाणी आहे नाही, आता रूम हे केली आहे तर सेटअप मारेन. हम्म?
आमच्याकडे.
ए भागो. पागल.
तू पागल.
तू पागल आहे, पागल आहे, पागल आहे, पागल आहे, पागल आहे, पागल आहे बरं पागल.
मी आले. ते पायसे देऊन.
हा. चला, मोठं वाटतंय पण काय करा, मजबुरी आहे. मित्राचं घर आहे म्हणून. म्हणजे तो म्हणे राय तुला तवरक राय नाही तवरक ह्या घरात. तर लय मोठं घर आहे, ते बघू शकता. आता इथं चालू आहे, पंखा बिंखा लावू आपण.
तर बघू शकता पसारा आता कसा लावायचा, काय लावायचा, काही नॉलेजच नाही आपल्याला. आता टेन्शनमध्ये आलो, काय करा कसं लावा. तर मम्मी ते बी बाहेर गेले, कारण की तुम्हाला बी माहिती मम्मी तब्येत खराब असते, तर मम्मी तर आता एवढं तर करणार नाही, थोडं बहुत करते. तर टेन्शन आला कुठं ठेवा, पण तिथं काय आहे बी नाही वर ठेवायला सामान. त्या घरात तरी सामान ठेवायला आबऱ्या होत्या. म्हणजे दोन जणांसाठी एकदम मोठं घर खेळा इथं तिथं अजून डायरेक्ट. चांगलं आहे ना, दोन दोन बाथरूम. यो थोडी आरूचा बेडरूम, यो आरूचा बेडरूम. हा आरूला एक टेंट बनवून देऊ, आरूचा बेडरूम यो. अरे व्ह्यू किती भारी व्ह्यू आहे इथं, एकदम मस्त. इथं बसायचं आम्ही दोघं आरू, आम्ही खुर्ची टाकून मस्त बसा जाऊ चहा पीत. आता काय करणार आहे मी, फक्त वापराचीच भांडे बाहेर काढणार आहे, बाकीचे सगळे भांडे हे असे बांधले तसंच बांधून ही रूम लॉक करून ठेवेन आणि फक्त आपल्या जेवायला तेवढं लागतं तेवढंच मी बाहेर काढीन. बाकी कारण की आता कवरत बी कोणाच्या घरी जास्त दिवस राहीन, ते बी आता दोस्तार आहे तर त्याला पण असं वाटेल मनामध्ये कधीतरी एक महिना 2 महिना आपण मग जास्त टाईम राहू तर नाही शकत ना आपण. तर थोडंसं खाली थोडा दिवस फार तकलीफ चालू आहे, होईन काही काही चांगलं होईन सर्व. तर मी तुम्हाला आता हे कसं होईन पुढ्या ब्लॉगमध्ये दाखवन. तुम्ही आता प्लीज आम्हाला सबस्क्राईब करून घ्या. आता रोज आमचे आरूचे आणि माझे फक्त घरात एवढ्या मोठ्या घरात काय करा बोर होईल, तर ब्लॉग बनवत बसू, तुम्हाला रोज दाखवू आम्ही. प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.